आपण भाधा दिन गोवा चोवीस तास दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं मंजूर केलेला जामीन ऐतिहासिक असल्याचे आम आदमी पक्षाचे गोवा युनिटचे प्रमुख ऍडव्होकेट अमित पालेकर म्हणाले विरोधकांनी यावर दिलेली प्रतिक्रिया त्यांचे कायद्याबाबत असलेले अज्ञान प्रदर्शित करत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली सदाच सांगताले की डिक्टेटरशिप किंवा जे दादागिरी करता ताजो अंत एक दीस असत खूप पळला तुम्ही वेदर इट बी जर्मनी तानाशाही सालाजारशाही किंवा जाका आम्ही डिक्टेटर म्हणटा ते खंय ना खोई तरी एक दीस तांचो अंत वाचतात आज भारतभरात बाबा अरविंद केजरीवालात अरेस्ट केलो त्यांना जी नेगेटिव्हिटी विजिटिव्हिटी आयली त्यानंतर जो राग निर्माण झाला लोकांमध्ये लो राग काल खुशेन लोक बाहेर सरले दिल्लीत दिल काल दिवाळी साजरी केली गेली के जेव्हा सुप्रीम कोर्टात जजमेंट ऑर्डर पास केली इंटेरिम बेल दिवप इट्स अ व्हेरी हिस्टॉरीक डिसिजन कारण हा एकवोकेट आशिवान आम्ही असे प्रिसिडेंट केले द वे सुप्रीम कोर्ट हेज इंटरप्रेटेड लॉ टू ग्रांट दिस इंटेरिम बेल इट इज इट शोज दॅट सुप्रीम कोर्ट हेज अपहेल्ड डेमोक्रेसी सुप्रीम कोर्ट हेज अपहेल्ड लॉ ए सुप्रीम कोर्ट हेज रियलाइज की डिक्टेटरियल जे गव्हर्नन्स आज भारतीय जनता पार्टी देशभरात हाडला ते खरी बंद जातले जर डेमोक्रेसीक खातीर कोर्टाक इंटरफेअर करचे पडतले ते कालच्या ऑर्डरातल्या दिसून आले आज आम्ही सोशल मिडिया प्लॅटफॉर्म पळत जर बीजेपीचे म्हाका एक एक हसू येता एक एकटे सोशल मिडिया पोस्ट इफेक्ट पण इनफॅक्ट मनातल्यान राग आला या तांचे स्पोक्स आशिले त्यांचे हांवें ट्वीट पहिले दे आर ट्राईंग टू से डेट एव्हरी पार्टी अदर देन भारतीय जनता पार्टी इज करप्ट पण भारतीय जनता पार्टी किती करपशन भरपटले ते दिसून येत आज पणजेची परिस्थिती असा झाली वळण जाल्यार गेवळ नजवक वळण प्रत्येका दिसता रोड क्लोज फॉर डायवर्शन तुमका दिसता रोड क्लोज इज फॉर डेव्हलपमेंट म्हणून दे हर क्लोज दीज रोड्स टू मेक पाथ फॉर करप्शन ऑर टुवर्ड करप्शन बी जे पी हेड रोड फॉर ओपनिंग द्या रोड टू करप्शन आणि हे दुसऱ्यांना ज्ञान देतात आम्ही काल त्यांच्या स्पोक्सपर्सन दिलेलं ज्ञान पहिले आणि त्यांचे अज्ञानू पण ती काल एक स्टेटमेंट केला परत करून पण ज्या तर हे लोक भितरल्या अमित शहाचे काल रिएक्शन टू अ नॅशनल मिडिया चॅनल ऑल्सो इज ती बोलके असा वॉट इव्हज व्हेरी एग्री वेन यु वॉज एज ए सॅट इट इज ए बेल ओनली पण आज जो भय निर्माण झाला तो भय निर्माण अशाचो झाला की ताणी जे आज चलयला ते घडत काय म्हणून कारण एक रूल असा सदांच म्हणता की आयज म्हाका फाल्या तुका आणि नियतीचा जो नियम असा तो वट बो जरॉन कम जरॉन आणि कर्मा जी करतात ती खंय तरी भोगचीच पडटा आणि ती भारतीय जनता पार्टी भोगचीच पडटली आणि ते काल जे रिलीज झाले त्यातल्या लोकांचा जो उत्साह असा जो उत्साह सेकंड फेज ऑफ इलेक्शन असं चौदा तारखे आणि पंचवीस तारीख असा इलेक्शन आणि जनते काल जे सोहळे मनयले ते पळयत जाल्यार आज भारतीय जनता पार्टी भय दिसू लागला अजूनपर्यंतचे जे त्यांचे लिडर्सांचे जे कमेंट जर तुम्ही वाचत ऐकत जाल्यार इट इज सरप्रायझिंग आज एक हांवें एक कमेंट वाचलो आज एक पोस्ट पळला हांवें द पर्सन इज ट्राइंग टू जस्टिफाय द रेवर्डना म्हणून असतो त्यांचा दॅट पर्सन इज एस्केप इंडिया ऑन अ डिप्लोमॅटिक पासपोर्ट व्हेन ही हॅज मेड 2779 व्हिडिओज ऑफ हिम रेपिंग वुमन आणि ताजो हात वयर धरून मोदीन मता मागली ताका मत दिच म्हणून तसेच त्यांनी त्याय मनशा खातीर मत मागले जाणे शेतकऱ्यांचो गाडी चढयली त्याचे शेतकऱ्यांचेर गाडी घाल्ली ताजो हात वयर करूनय तांकां त्यांनी मतां मागली सो so, हे जे ज्ञान दिवपी जे आसा भारतीय जनता पार्टीचे हंगाचे भक्त तांकां भक्त असं म्हणटा म्हणतात भक्त म्हणटा पळय त्या वर्ल्डाक एक वायट स्वरूप दिलां कारण तांची भक्ती अशा लेवलाक पवली की ते अंध झाल्या आणि या अंधत्वांतल्यान जे ते स्टेटमेंट करता जे तांचो भंय भय लागला हे दिसून येता वी आर सेलेब्रेटींग वी आर सेलेब्रेटींग रिलीज ऑफ डेमोक्रेसी वी आर सेलेब्रेटींग रिलीज

बाकीचे पय आमचे सगळे ऑफिस बेरर्स आहात कार्यकर्ता आहात ते सगळे डाऊन पडतले पण आख्या गोयात पहिला हे आख्खे इलेक्शन सर भीतर आहलो आणि आमच्या लोकांनी बरे काम केले भर सरले विदाऊट फिलिंग दॅट आर लिडर इज इन जेल विदाऊट फिलिंग सॅड अबाऊट इट विदाऊट यु नो मोर्निंग दॅट फॅक्ट दॅट ही इज बिहाइंड बार्स आमचे पय सगळे लोक आहात ते भर येऊन बरे काम केले म्हणून हा त्यांना थँक्यू म्हणतात वी ऑल्सो थँक द पीपल फॉर देअर प्रेस यू नो आम्ही बाहेर सरलेले पण त्यांना लोक बीजेपीचा लोक आम्हाला सुद्धा म्हणतात की त्याला भीतर पण घालणार ते सारखे न्हू आणि आम्ही म्हणता आम्ही मागता देहा कोणा की त्याला बाहेर जेल जेलीन तो बाहेर काट काढतेले म्हणून सो वी वॉन्ट टू थँक ऑल द पीपल फॉर युअर प्रेस वी वॉन्ट टू थँक द सुप्रीम कोर्ट फॉर एन अमेझिंग जजमेंट इंटरम बेल आम्ही मागूक नाहली पण त्या जजानूच ती इंटरम बेल सजेस्ट करून त्या जजान इंटरम बेल दिली Because the proceedings for the, the case is being fought, that is, arrest was illegal.